हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen आपलं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत शेंगदाणा ड्रायफ्रूटची chikki कशी बनवायची. त्याकरता आपल्याला लागणारं साहित्य आहे शेंगदाणे. एक वाटी शेंगदाणे आपण इथे घेतलेले आहे, एक वाटी मखाना, एक वाटी खजूर आणि एक वाटी मिक्स ड्रायफ्रूट्स आपण इथे घेतलेले आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. गूळ इथे एक मोठा चमचा घेतलेला आहे.
गूळ आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. जसं आपल्याला गोड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे गूळ वापरू शकता. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये शेंगदाणे छान खरपूस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे अगदी आपल्याला लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून ते चटकणार नाहीत आणि छान खरपूस भाजले जातील. एकदम कमी गॅसवर आपण याला सारखं हलवत व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता सध्या नवरात्र सुरू आहे आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्याला काहीतरी मध्येच खायची इच्छा असते, दिवसभर उपवास असतो. अशा वेळेला तुम्ही ही एक वडी खाल्ली तरी तुमचं छान पोट भरू शकतं आणि मुळात म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणा असल्याने मस्त हेल्दी आणि पोटभर आपल्याला काहीतरी खायला मिळतं. दिवसभर थकवासुद्धा राहतो याने. तर आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. साधारण एक तीन ते चार मिनटं मला याला लागलेले आहेत भाजण्यासाठी. अगदी लो फ्लेमवर मी हे भाजून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच कढईमध्ये मखाने भाजून घेऊयात. आपण शेंगदाणे गार करायला ठेवलेले आहेत आणि मखाने आपण भाजून घेणार आहोत. मखाने देखील लो फ्लेमवर आपण भाजून घेणार आहोत. ते दोन मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, हे असे सहज तुटता आहेत हाताने, कुरकुरीत झाल्यासारखे होऊन. असं झालं की आपण गॅस बंद करून मखाने एका प्लेटमध्ये काढून घेऊया थोडं गार होण्यासाठी. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपण इथे भाजून घेणार आहोत. आपल्याला सगळं आपलं जे आपण पदार्थ घेतलेले आहेत सगळे आपल्याला लो फ्लेमवरच परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहेत. यातलं मॉइश्चर जाण्यापुरतं आपण याला भाजून घेणार आहोत छान एकसारखं. आता यामध्ये मी काजू, पिस्ता, बदाम, अंजीर घेतलेला आहे. तुम्हाला जे आवडत असतील किंवा जे उपवासामध्ये तुम्हाला चालत असतील असे ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे घेऊ शकतात. काही ठिकाणी खसखस चालते, काही जण नाही वापरत. खसखस वापरत असाल, चालन चालत असेल तर तुम्ही ती देखील वापरू शकता. तर आपण ही जी खजूर घेतलेली आहे याच्या बिया काढून स्वच्छ करून आपण ही भाजून घेणार आहोत. तर याला आपल्याला जास्त नाही भाजायचं, थोडंसं हलकं हलकं आपण याला परतवून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो ओलावा आहे वरचा तो निघून जाईल. आणि हे देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे सगळं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणे देखील गार झालेले असतील तर त्याचे आपण आता सालं काढून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की सालं बाहेर आपलं जागा नसल्याने पा-, पाखडता येत नाही आणि त्याचे सालं काढता येत नाही शेंगदाण्यांची. तर या पद्धतीने तुम्ही सालं काढू शकतात. एका कपड्यामध्ये व्यवस्थित घेऊन त्याला छान हातावर चोळायचं आहे.
व्यवस्थित दोन एक मिनटं चोळलं की याचे सगळी सालं छान मोकळे मोकळे होतात आणि सगळे सालं कपड्यातच राहतात आणि त्याला चिकटतात, त्यामुळे ते इकडे इकडे जास्त उडत नाही, आवरायला जास्त त्रास होत नाही. या पद्धतीने आपण हे छान चोळून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही इथे बघू शकता छान सालं निघालेली आहेत. थोडंफार जी राहिलेली आहे ती हातावर घासलीत की तरी निघून जातात सहज. आणि आता हे ताटात काढून घेऊया. आणि हाच कपडा पुढे ठेवायचा आणि त्यावर आपण हे सालं सगळे काढून घेऊ, झटकून घेऊयात. आता आत्तापर्यंतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथे बघू शकतात सगळी सालं आपली स्वच्छ झालेली आहेत. तर आपल्याला याला बारीक दळून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे आपल्याला इतके बारीक दळायचे आहेत की त्याचे व्यवस्थित पेस्ट तयार झाली पाहिजे. आपण इथे तूप वापरणार नाही आहोत, त्यामुळे शेंगदाणे आपण बारीक दळून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचं जे तेल सुटतं त्यामध्येच आपलं व्यवस्थित बाइंडिंग होईल. तुम्ही इथे बघू शकता या इतकं बारीक मी इथे याला दळून घेतलेलं आहे. तर हे काढून घेऊया. ते तुम्हाला लक्षात आलं असेल आपण याला किती बारीक केलेलं आहे, अगदी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आपण, जेणेकरून ह्याच्याच तेलामध्ये आपली वडी छान थापली जाईल. याच पद्धतीने आता आपण मखाणे देखील दळून घेऊया. मखाणे देखील आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहेत, तेही आपण ह्या पेस्टमध्ये टाकून घेणार आहोत. तसंच ड्रायफ्रूट्स दळणार आहोत. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दळू शकतात. इथे मी बारीक दळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर थोडेफार जाडसर ठेवायचे असेल तर तुम्ही ते तसेच ठेवले तरी चालतील, किंवा न दळता फक्त जे मी बारीक बारीक तुकडे केलेले होते तसे तुकडे करून घेतले आणि ते टाकले तरी चालेल. आणि खजूर देखील आपण इथे दळून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. सगळंच बारीक करून घेतलं ना तर काय होतं, ज्यांना खायला त्रास होतो त्यांना देखील ही सहज खाता येते आणि अगदी मऊ मस्त अशी ही वडी तयार होते. तर इथे मीठ मी टाकलेलं आहे अगदी दोन चुटकी, हे चवीसाठी आहे. चव जो गोड पदार्थ असतो ना त्याची चव बॅलन्स करण्यासाठी जर मीठ टाकलं तर छान होते. आता इथे मी गूळ घेतलेला होता आणि हे गुलकंद आहे. जर गुलकंद तुम्हाला चालत असेल तर तुम्ही गुलकंद वापरला तर चव वेगळी येईल छान. आणि गुलकंद उपवासाला चालू शकतो कारण यात फक्त साखर आणि गुळा गुलाबाच्या पाकळ्या असतात त्यामुळे चालतोय, पण नसेल चालत तर नाही टाकला तरी चालेल. आता इथे मी गूळ न वापरता गुलकंद वापरलेला आहे.
तुम्हाला जर नसेल वापरायचा गुलकंद तर तुम्ही इथे गूळ देखील वापरू शकता. आणि हे जे मिश्रण आहे त्याची गोडी आपण गूळ किंवा गुलकंदावर ॲडजस्ट करणार आहोत. खजूर आपण इथे टाकलेली आहे, त्याचा गोडवा येतोच, पण एवढा जेवढा आपल्याला अगदी गोड हवं असतं तेवढा मिळत नाही, म्हणून मग आपण इथे गूळ किंवा गुलकंद आपण यामध्ये टाकणार आहोत, दोघांपैकी एक काहीही. तर तुम्हाला गोड किती कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही ह्याची गोडी कमी जास्त करू शकता. तर गुलकंद थोडा कमी गोड असतो त्यामुळे मी इथे तो दोन मोठे चमचे वापरलेला आहे आणि गूळ साधारण एक मोठा चमचा घेतलेला होता. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. आता इथे हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता तसं छान गोळा तयार होतोय, इतकं ते व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आणि आता आपण हे एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेऊया, जेणेकरून वड्या छान एकसारख्या थापल्या जातील. आणि याला छान दाबून घेणार आहोत, एकसारखं हे मिश्रण थापून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता प्लेटला देखील आपण इथे तेल तूप काहीही लावलेलं नाहीये. मुळातच आपल्या शेंगदाण्याचं इतकं छान पेस्ट झालेली आहे आणि ड्रायफ्रुट्स वगैरे पण आणि खजूर यामुळे ही सगळी पेस्ट एकसारखी बाइंडिंगला त्याचा उपयोग झालेला आहे. त्यामुळे इथे तूप आपण कुठेही वापरलेलं नाही. बऱ्याचदा काय होतं, तुपाचाही वास सुटतो आणि मग ते जास्त दिवस राहत नाही. त्यापेक्षा हे या पद्धतीने जर केलं तर हे टिकतात भरपूर वड्या. आपण इथे तुम्ही बघू शकतात आता सगळं मी मिश्रण व्यवस्थित प्लेटला थापून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आता आपण सुरीने आपल्या आवडीप्रमाणे याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी किंवा शंकरपाळ्याच्या आकाराच्या किंवा तुमच्याकडे कटर्स असतील वेगवेगळ्या आकाराचे तर तुम्ही त्याने देखील हे कट करू शकता. तर या पद्धतीने आपण हे वड्या कट करून घेणार आहोत. ही खायला इतकी छान लागते आणि मुळात हेल्दी आहे आणि इतकी सॉफ्ट होते. बारीक आपण अगदी सगळं दळून घेतलेलं आहे त्यामुळे अतिशय छान अशी सॉफ्ट होते, सहज कोणीही खाऊ शकतं. आणि हे तुम्ही एरवी देखील करून ठेवलात तर ही वडी खायला छान आहे. मुलांना खाऊ म्हणून मधल्या वेळेत देता येते किंवा सकाळी दुधाबरोबर दिली की छान पौष्टिक असं खायला मिळतं आणि आवडीने खातात मुलं, चव छान येते त्यामुळे. आणि यात गुलकंद टाकल्यामुळे याची चव तर छान वेगळीच येते, एरवीच्या चवीपेक्षा थोडी चव छान वेगळी येते. इथे मी तुम्हाला कट करून दाखवते, एक वडी काढून दाखवते. तुम्ही बघू शकाल अगदी छान मस्त झालेली आहे आणि मी इथे तोडूनही दाखवलेली, अगदी मऊ अशी मस्त ही तोंडात टाकताच विरघळणारी, सहज कोणीही खाऊ शकेल अशी ही वडी आपली इथे तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कशी झाली आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
आपली ही वडी अशी छान तयार आहे. अगदी उपवासाच्याच दिवसात केली पाहिजे असं नाही, एरवीसुद्धा आपण ही करून ठेवली तर टिफिनला देखील देता येते. कधी कधी मध्ये खायची इच्छा झाली तर आपल्याला ही खाता येते. तुम्ही करून बघा. भेटूया पुढच्या recipe त, तोपर्यंत नमस्कार.